नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत पूर्णाजीची भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं शनिवारी निधन झालं. एकोणसत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या अचानक जाण्याने चाहते आणि कलाकारांना मोठा धक्का बसला आहे. या धक्क्यातून सावरणं ठरलं तर मगच्या कलाकारांना कठीण होत आहे. पूर्णाजीच्या आठवणीत अभिनेत्री जुई गडकरी भावूक झाली. पूर्णाजीच्या निधनानंतर ठरलं तर मग मालिकेचं शूटिंग पुन्हा सुरू झालं आहे. जुईने ज्योती चांदेकर यांच्यासोबतचा सेटवरील एक व्हिडिओ शेअर केला. शो मस्ट गो ऑन किती सहज म्हणतात ना हे वाक्य हल्ली, पण खरंच इतकं सोपं आहे का ते? इतकं सहज मूव्ह ऑन करणं? जेवणाच्या टेबलावर आता रोज दुपारी गोड खाण्यावरून भांडण नाही होणार. मृत्यू हेच आयुष्याचं अंतिम सत्य आहे, पण तरीही अजून आपण हे मान्य करायला तयार नाही, असं जुईने पोस्टमध्ये म्हटलं आहे. ज्योती चांदेकर यांनी वयाच्या बारा वर्षापासूनच अभिनय क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. अनेक सिनेमांमध्ये त्या दिसल्या होत्या. अभिनेत्री तेजस्विनी पंडितच्या त्या आई होत्या. ज्योती चांदेकर काही दिवसांपासून आजारी होत्या, त्यामुळे त्यांच्यावर पुण्यातील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.